दापुरेत माजी विद्यार्थी स्नेहमेळावा व गौरव समारंभ. शेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर रुपये माजी विद्यार्थी मदत, इंटरॅक्टिव्ह बोर्ड, प्रोजेक्टर, संगणक व टॅब देण्याचा संकल्प. गावाच्या व शाळेच्या चौऱ्याण्णव वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच झेडपी शाळेत स्नेहमेळावा. यावेळी मदत देणाऱ्या तीस माजी विद्यार्थ्यांसह शाळेसाठी धडपड करणाऱ्या दहा स्थानिक पदाधिकारी यांचा आकर्षक सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थी संघाचे सदस्य निवड करण्यात आली. दिवाळी पर्वासाठी भाऊबीज असताना मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी व नागरिक साधारण तीन तास उपस्थित होते.